इयत्ता तिसरी, बालभारती, धडा अठरावा, मजेशीर होड्या या धड्याचे स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ ठेंगू खिडकीच्या पट्टीवर कसे पोहोचले? उत्तर, बंडूच्या घराबाहेरील सायलीच्या वेलीवरून चढून ठेंगू खिडकीच्या पट्टीवर पोहोचले. आ बंडू थक्क का झाला? उत्तर, ठेंगू चंदूला पाहून बंडू थक्क झाला. ई बंडूने कशाच्या होड्या बनवल्या? उत्तर, बंडूने अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या बनवल्या. ई कोणते नवे लचांड निर्माण झाले? उत्तर, होडी बनवायला मदत करताना ठेंगू चंपूच्या हातांना गोंद लागला आणि त्याला जो जो सोडवायला म्हणून गेला तो तो त्याला चिकटला. हे एक नवे लचांड निर्माण झाले. प्रश्न दुसरा, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ सगळ्यांना घाईघाईने जंगलाची जागा का सोडावी लागली? उत्तर, जंगलाची सगळी जागा कोणीतरी विकत घेतली, तिथे घर बांधायचं ठरलं. कामगारांसाठी तात्पुरते घर तयार झाली, त्यामुळे सगळ्यांनाच घाईघाईने जंगलाची जागा सोडावी लागली. आ सशाने ठेंगूला बंडूचे नाव का सुचवले? उत्तर, बंडू एक चांगला व दयाळू मुलगा होता. तो सर्वांना मदत करायचा. बंडूने एकदा सापळ्यात अडकल्यावर सशाला बाहेर काढले होते, म्हणून सशाने ठेंगूंना बंडूचे नाव सुचवले. ई ठेंगू खुश का झाले? उत्तर, ठेंगूंना नदी पार करण्यासाठी बंडूने अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या बनवल्या. त्या एका टोपलीत घालून नदीकाठी नेल्या. एकेका ठेंगूला बंडूने एकेका होडीत बसवले आणि होड्या पाण्यात सोडल्या. होड्या चांदण्याच्या प्रकाशात डौलाने पाण्यातून जाताना पाहून ठेंगू खुश झाले. प्रश्न तिसरा, बंडूने तयार केलेल्या होडीची कृती लिहा. तुम्हीही तुमच्या मनाने अशी एखादी होडी तयार करा. उत्तर, बंडूने स्वयंपाकघरातून सहा मोठे अक्रोड आणले. ते नीट मधोमध फोडले. कागदाची शीड करून ती काड्यांना टाचणीने टोचली. गोंदानं शीड ढोलकाठीला चिकटवली, होडी तयार झाली. प्रश्न चौथा, गोष्टीतल्या कोणत्या गोष्टींचे तुम्हाला नवल वाटते आणि का? उत्तर, बंडूने अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या बनवल्या या गोष्टीचे नवल वाटते, कारण ठेंगूचा छोटा आकार लक्षात घेऊन बंडूला ही कल्पना सुचली. शिवाय टरफलाची होडी पाण्यावर तरंगते. कागदाच्या शिडांना काडेपेठ्यांच्या ढोलकाठ्या केल्यामुळे होड्या वाऱ्याच्या दिशेने जातील याचे सुद्धा नवल वाटते. प्रश्न पाचवा, गोष्टीतला कोणता प्रसंग तुम्हाला आवडला ते सांगून त्या प्रसंगाचे चित्र काढा. आता गोष्टीमध्ये कोणता प्रसंग तुम्हाला आवडला त्या प्रसंगानुसार तुम्हाला चित्र काढायचे आहे त्या प्रसंगाचे. आता या ठिकाणी तीन चित्र दिलेले आहेत, तर या चित्रांपैकी कोणते चित्र तुम्हाला आवडले ते सांगा, लिहून काढा आणि त्या प्रसंगाचे चित्र काढा. प्रश्न सहावा, गोष्टीला मजेशीर होड्या असे नाव का दिले आहे? उत्तर, खऱ्या लाकडी होड्या आपण पाहतो, कागदाच्या वेगवेगळ्या होड्याही आपण करतो, परंतु या पाठात बंडूने अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या केल्या ही एक मजेशीर कल्पना आहे, म्हणून या गोष्टीला मजेशीर होड्या असे नाव दिले आहे. वाचा, खिडकीवर, खिडकीला, खिडकीच्या अशी खिडकी या शब्दाची वेगवेगळी रूपे या पाठात आलेली आहेत. त्याप्रमाणे होडी या शब्दाची वेगवेगळी रूपे वाचा. तर आता आपल्याला होडी या शब्दाची वेगवेगळी रूपे लिहायची आहेत. आता इथे कसं दिलेलं आहे, उदाहरणार्थ खिडकी या शब्दाची वेगवेगळी रूपे आहेत, खिडकीवर, खिडकीला, खिडकीच्या. तर आपण इथे होडीचं कसं पाहणार आहोत, होडीला, होडीत, होडीवर आणि होडीच्या.